जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की फार्मर I D card मोबाईलमधून कसे डाउनलोड करायचे किंवा कम्प्युटरमधून कसे डाउनलोड करायचे, ते बी एकदम सोपी पद्धत. तर सर्वप्रथम तुम्ही farmer I D card download कसे कराल ते आज मी तुम्हाला सांगणार आहे, एकदम सोपी पद्धत. तर आधीगण तुम्ही फार्मर रजिस्ट्रेशन ही लिंक आहे, ह्या लिंकवर जाऊन सर्वप्रथम महाराष्ट्र फार्मर रजिस्ट्रेशन ॲग्रीस्टॅक ह्या लिंकला, ही एकदम पहिली लिंक आहे, ह्या लिंकला टच करून तुम्ही लिंकवर क्लिक करा लिंकवर क्लिक करा. त्यानंतर log in with C S C या पर्यायावर क्लिक करून ओके असा काही पॉपअप येईल. त्यानंतर असा काही ऑप्शन येईल. नंतर तुम्ही इथं सी एस सी आहे तुमची I D टाकून आणि कॅप्चा टाकून घ्या. त्यानंतर log in with C S C याच्यावर क्लिक करून नंतर पहा असा काही इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही इथं तुमचा आधार नंबर टाकून फार्मर I D download करू शकतात. ते मी तुम्हाला आता दाखवतो. मी इथं फार्मर इथं आधार नंबर टाकून देतो. मी आधार नंबर टाकलेला आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर इथं ह्या रिकामी जागा क्लिक करा. नंतर तुम्हाला इथं फार्मर रजिस्ट्रेशन स्टेटस दिसेल की farmer I D card approve झालं किंवा पेंडिंग आहे, हे तुम्हाला इथं सर्व काही डिटेल दिसेल.
काही डिटेल दिसेल.
त्यानंतर तुम्ही शो फार्मर डिटेल केल्यानंतर इथं तुम्हाला अप्रूव्हल फार्मर डिटेल दाखवत आहे की farmer I D card approval आहे का नाही.
त्यानंतर तुम्ही शो फार्म.
इथं फार्मरचा I डीचा नंबर दाखवत आहे. इथं तुम्ही जर शो फार्मर डिटेल ह्या पर्यायावर जर क्लिक केलं नंतर तुम्हाला डाउनलोड पी डी एफ म्हणजे काय की समजा फार्मर I डीची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येतात करता येते. तर तुम्ही डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला farmer I D card download होईल तुमच्या कम्प्युटरमध्ये. नंतर तुम्ही ती पी डी एफ सेव्ह करा आणि याची झेरॉक्स काढून तुमच्या तुमच्यापाशी ठेवा. तर मित्रांनो, ही अगदी सोपी पद्धत आहे की फार्मर I D card कसं डाउनलोड करायचं, तेही स्वतःही मोबाईलमधून किंवा कम्प्युटरमधून. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.